नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील दिनविशेष या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, साहित्य विश्वाला ठाऊक असणारे कर्तृत्ववान दोन भाई. एक भाई म्हणजे पु. ल. देशपांडे आणि दुसरे भाई म्हणजे मधुभाई, अर्थात पद्मश्री मधु मंगेश कर्णिक. भाईंचा जन्म 28 एप्रिल. चला तर मग या निमित्ताने ऐकूयात भाईंच्या वाढदिवसाची आनंदी पहाट. भाईंचा जन्म 28 एप्रिल 1931, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील करूळचा. भाईंनी शोषित वंचित कामगार यांचे जीवन आपल्या साहित्यात मांडले. हे जसे जनसामान्यांचे लेखक आहेत तसेच मोठे सामाजिक कार्यकर्तेही. 90 पार केलेल्या भाईंनी 75हून अधिक वर्षे सातत्याने विविध अंगी लिखाणाने चतुरस्त्र लेखक म्हणजे काय याचं उत्तर दिलंय. भाई वाचकप्रिय असे प्रतिभावंत तपस्वी आहेत. खरं म्हणजे त्यांच्या बालवयात मोठा संघर्ष त्यांच्या वाट्याला आला. ते 4 वर्षांचे असताना त्यांचे वडील वारले. 16व्या वर्षी आई सोडून गेली. बहिणीने त्यांचा सांभाळ केला. प्रतिभेची दैवी देणगी लाभली होती त्यांना. प्रतिभेला प्रोत्साहन देणारे 2 शाळा मास्तर लाभले. 1945मध्ये वयाच्या 12व्या वर्षी त्यांची पहिली कविता प्रसिद्ध झाली. तेव्हापासून हा प्रवास अखंड सुरू आहे. गरज म्हणून ST महामंडळात काही वर्षे त्यांनी नोकरी केली. गुणवत्तेमुळे, कष्टाने पुढे ही घौडदौड मुख्यमंत्र्यांचे प्रसिद्धी प्रमुख या पदापर्यंत पोहोचली. पण मूळ पिंड साहित्यिकाचा आणि सामाजिक कार्यकर्त्याचा. मग नोकरी सोडून त्यांनी साहित्यालाच वाहून घेतलं. भाईंच्या शब्दांनी कोकणच्या सुंदर निसर्गाचा आनंद घरबसल्या जगाला दिला. सामाजिक स्थित्यंतराच्या सूक्ष्म अवलोकनामुळे आणि वाढत्या अनुभव विश्वामुळे त्यांचे लेखन क्षितिज विस्तीर्ण होत गेले. माणसाच्या मानसिकतेतील स्थित्यंतरे आणि सामाजिक अवस्थांतरे टिपणाऱ्या संवेदनशील मनाचे आणि सर्जनशील प्रतिभेचे दर्शन भाईंच्या एकूण साहित्यातून घडते. वाचकांच्या मनाला थेट भिडणारे असे त्यांचे लिखाण. शब्दप्रतिभेचे वरदान प्राप्त असल्याने त्यांचे सारेच लिखाण लोकप्रिय आहे. लेखकाला विद्यापीठाच्या पदवीची गरजच नाही असे म्हणतात. <laughs> पदवीच्या बाबतीत तुम्ही मला निरक्षरच समजा असे ते म्हणतात. पण शब्द मागुते या हे म्हणताच शब्द अक्षरशः प्रसन्न झाले त्यांना आणि शब्द मागुते या या काव्यसंग्रहाची निर्मिती झाली. चतुरस्त्र भाईंच्या 70 ग्रंथात कथा, कादंबरी, ललितलेखन, व्यक्तिचित्रण, आत्मचरित्र, चरित्र, नाटक, बालसाहित्य, दूरदर्शन मालिका लेखन, चित्रपट पटकथा, कविता असं सारं काही आहे. माहीमची खाडी या कादंबरीने विक्रम केला तर संधिकाल या कादंबरीत 100 वर्षांची स्थित्यंतरे त्यांनी मांडली आहेत. कोकणी ग वस्ती हा कथासंग्रह, देवकी, केला तुका झाला माका ही नाटकेही गाजली आहेत त्यांची. भाईंनी सामान्यांना साहित्याशी जोडण्यासाठी कोमसाप कोकण मराठी साहित्य परिषद निर्माण करून ते त्यामध्ये अनेक वर्ष तन मन धनाने योगदान देत आहेत. समस्त काव्यक्षेत्राला प्रेरणा देणारे केशवसुत स्मारक मालगुंडला निर्माण करणारे भाईच. आपल्या करूळ गावाबद्दल त्यांना विलक्षण प्रेम. या जन्मगावाचे ऋण त्यांनी गावात शाळा, ग्रंथालय प्रारंभ करून फेडले. करूळचा मुलगा हे त्यांनी आपल्या आत्मचरित्राला नाव दिले. बॅरिस्टर नाथ पै वनराई स्थापन करून हजारो झाडे लावली. 1990 साली रत्नागिरीत भरलेल्या मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षीय भाषणात आजूबाजूचे जग कुतूहलाने, स्वच्छंदपणे, विस्मयाने आणि संवेदना जागी ठेवून न्याहाळावे. त्या जगातील सौंदर्य, कुरूपता, विरूपता, संगती विसंगती, अंतर्विरोध आणि एकात्मता जाणून त्यांचा आविष्कार ललितलेखनातून, कादंबरीतून करावा एवढीच माझी मर्यादा आहे, अशी भूमिका त्यांनी मांडली होती. मधुभाईंना भारत सरकारने पद्मश्री तसेच गदिमा, विंदा करंदीकर जीवनगौरव अशा अनेक राज्य पुरस्कारांनी गौरवण्यात आलं आहे. हृदयाशी हृदय जोडताना किती विनम्रता, एकरूपता, एकतानता, सहृदयता, निर्मलता हवी हे सांगणारी ही कविता. मी कळ्यांचा देठ झालो, पाकळ्यांचा गंध झालो, हृदय हृदयी जोडताना रेशमाचे बंध झालो. चैत्र वैशाखात रानी कोकिळेचा कंठ झालो, पौर्णिमा सर्वत्र माझी मी तमाचा अंत झालो. पावसाळा गडद होता श्रावणातील ऊन झालो, मानसी येता उदासी सागराची धून झालो.
गगन विस्तारुनी येता पाखरांचे पंख झालो, रस पिकोनी सांडताना मी फळांचा डंख झालो. मी असा सर्वत्र होता मी मला विसरून गेलो, हृदय हृदयी जोडताना त्यामध्ये विखरून गेलो. मी असा सर्वत्र होता मी मला विसरून गेलो, हृदय हृदयी जोडताना त्यामध्ये विखरून गेलो. 28 एप्रिल मधुभाईंना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आपणास उदंड निरामय आयुकामना. भाई जीवेत शरदाः शतम.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका दिनविशेषासहित. तोपर्यंत हरिओम. सर्वं कृष्णार्पणमस्तु. धन्यवाद.